हे भोळ्या शंकरा, हे भोळ्या शंकरा, आवड तुला बेलाची, आवड तुला बेलाची, बेलाच्या पानाची. हे भोळ्या शंकरा, शंकरा, हे भोळ्या शंकरा. त्रिशूळ डमरू हाती, संगे नाचे पार्वती. त्रिशूळ डमरू हाती, संगे नाचे पार्वती. आवड तुला बेलाची, आवड तुला बेलाची, बेलाच्या पानाची. ही भोळ्या शंकरा, ही भोळ्या शंकरा, शंकरा. गळ्यात रुद्राक्षांच्या माळा, लाविले ते भस्म कपाळा. गळ्यात रुद्राक्षांच्या माळा, लाविले ते भस्म कपाळा. आवड तुला बेलाची, आवड तुला बेलाची, बेलाच्या पानाची. हे भोळ्या शंकरा, हे भोळ्या शंकरा, शंकरा. भोलेनाथ आले तुझ्या द्वारी, कोठेही दिसेना पुजारी. भोलेनाथ आले तुझ्या द्वारी, कोठेही दिसेना पुजारी. आवड तुला बेलाची, आवड तुला बेलाची, बेलाच्या पानाची. हे भोळ्या शंकरा, हे भोळ्या शंकरा, शंकरा, हे भोळ्या शंकरा. आवड तुला बेलाची, आवड तुला बेलाची, बेलाच्या पानाची. हे भोळ्या शंकरा, हे भोळ्या शंकरा, हे भोळ्या शंकरा.